नमस्कार मित्रांनो, निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, या योजनांमध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ, इंदिरा गांधी व इतर सर्व निराधार योजना येत असतात. मग या सर्व योजनेचे मिळून 4 महिन्यांचे पैसे आलेले आहे. मग ते आता आपल्याला DBT शिवाय मिळणार नाही. जर आपलं खाते हे DBTशी लिंक असेल तरच या ठिकाणी हे पैसे मिळणार आहे. आणि हे कधी मिळणार आहे त्या संदर्भात शासनाचा निराधारांसाठी नवीन GR आलेला आहे. त्या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, या ठिकाणी आपण हा GR बघू शकता. या आधी या GRमध्ये फक्त श्रावणबाळ आणि संजय गांधी निराधार अनुदान योजना याच दोन योजनेचा जास्त उल्लेख होता की ज्यामध्ये DBT मार्फत करण्यात यावे. परंतु आणि आपण बघू शकता, केंद्र व राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलमार्फत देण्यात यावे. याचा अर्थ मित्रांनो, आता केंद्र पुरस्कृत कोणत्या योजना आहे तर इंदिरा गांधीमधील या ज्या 3 योजना येतात, म्हणजे इंदिरा गांधी निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी विधवा योजना आणि इंदिरा गांधी दिव्यांग योजना, या तिन्ही योजनेचे आता DBT मार्फत म्हणजे DBT पोर्टलद्वारे पैसे पाठवण्यात येणार आहे. त्या संदर्भातला महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांचा आजचा 18 फेब्रुवारी 2025 रोजीचा GR आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, अतिशय खरी माहिती आहे. आपण परत म्हणता की खोटी माहिती सांगता, ती खोटी माहिती नाही. आजचा GR आहे 18 फेब्रुवारी 2025 रोजीचा, खात्री करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला या योजनेविषयीची माहिती संपूर्णपणे मिळणार आहे. तर मग शासनाने प्रस्तावनेमध्ये काय सांगितलं आहे बघा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा, राज्य निवृत्ती वेतन योजना या राज्य पुरस्कृत आहे. आणि केंद्र पुरस्कृत योजना कोणत्या आहेत तर इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहे. या योजना आहे ज्या इंदिरा गांधीच्या रिलेटेड आहे त्या सर्व केंद्र पुरस्कृत आहे, म्हणजे या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून पैसे येत असतात. मग आता खाली बघा काय दिलं आहे, माहे डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT मार्फत करण्यात येत आहे. कुठल्या राज्य पुरस्कृत कोणत्या आहे, श्रावणबाळ आणि संजय गांधी या योजनांचे माहे जानेवारी ते मार्च 2025चे अर्थसहाय्य DBTद्वारे वितरित करायचे आहे. तसेच आता बघा, हे तर राज्य पुरस्कृत झाले संजय गांधी आणि श्रावणबाळ. अनेक जणांचे प्रश्न विचारत होते कमेंटमध्ये की इंदिरा गांधी योजनेतील लाभार्थ्यांनी DBT करणे गरजेचे आहे का? तर आता DBT करणे गरजेचे आहे इंदिरा गांधी योजनेत लाभ घेणाऱ्यांनी सुद्धा. तर या ठिकाणी आपण बघू शकता केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे डिसेंबर 2024. बघा, इंदिरा गांधीमधले डिसेंबरचे पण पैसे आलेले नाही, ते तेव्हापासून म्हणजे डिसेंबर 2024 ते जानेवारी ते मार्च 2025 म्हणजे हे 3 महिने आणि डिसेंबरचे असे 4 महिन्यांचे पैसे दरमहा अर्थसहाय्य वितरण DBT मार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करायचे आहे. त्यासाठी सदरहू योजनाकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खाते उघडण्यात आलेले आहे. मग या बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्यात आलेला आहे. तर शासन निर्णय काय सांगतोय बघा, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासूनचे जे अर्थसहाय्य वितरण आहे ते DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. मग आता राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ वेतन निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना म्हणजे NSAP या योजनेतील लाभार्थ्यांना माहे मार्च 2025 पर्यंतचे म्हणजे डिसेंबरपासूनचे मार्चपर्यंत म्हणजे 4 महिन्याचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खाते उघडण्यात आलेले आहे आणि स्वतंत्र स्वतंत्र योजना निहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यानुसार नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास शासनाने या निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. मग आता या ठिकाणी आपण बघू शकता जेवढ्या काही योजना आहे, 6 योजना आहे, त्या 6 योजनेसाठी या प्रत्येक सेपरेट खातं उघडण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी निधीसुद्धा 4 महिन्याचा वर्ग करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता पहिला जो खाता आहे ते संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं आहे. त्याच्यामध्ये हे एकूण किती रक्कम आहे आणि किती रक्कम वर्ग करण्यात आलेली आहे आपण या तक्त्यामध्ये बघू शकता. दुसरं आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना, नंतर त्यामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांचे खातं आहे ते. नंतर आहे सामाजिक कल्याण यांचं जे आहे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं जनजाती यांच्यासाठी वेगळं खातं काढण्यात आलेलं आहे. मग नंतर आहे श्रावणबाळ सेवा योजनेसाठी वेगळं खातं काढण्यात आलेलं आहे. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेसाठी पण खालचं हे वेगळं खातं काढण्यात आलेलं आहे. मग अशा पद्धतीने इंदिरा गांधी निवृत्ती वेतन योजनेसाठी सुद्धा वेगळं खातं काढण्यात आलेलं आहे. मग त्यांच्यामार्फत हे जे पैसे आहे ते पैसे आता या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. परंतु जोपर्यंत लाभार्थ्यांचे DBT पूर्ण होत नाही तोपर्यंत हे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येणार नाही. हे मित्रांनो अतिशय खरी गोष्ट आहे. तुम्हाला त्रास होत आहे DBT करण्याचा माहिती आहे, परंतु आता आपल्याला DBT केल्याशिवाय पर्याय नाही. त्याच्याशिवाय आपल्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार नाही. तर ज्या ज्या लाभार्थ्यांची DBT पूर्ण झालेली आहे त्या लाभार्थ्यांना 25 फेब्रुवारीपर्यंत हे पैसे त्यांच्या खात्यात जमा करणार आहे अशी माहिती मिळालेली आहे. तरी मित्रांनो, 25 फेब्रुवारीपर्यंत ज्या ज्या लाभार्थ्यांचे DBT पूर्ण झालेले आहे त्या लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहे. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांचे खाते हे DBT पूर्ण नाही, DBT पूर्ण करण्यासाठी तुम्हाला बँकेत जावं लागेल आणि बँकेत जाऊन तुमचा आधार कार्ड हे बँकेसोबत लिंक करावं लागेल, DBT link असं सांगा त्यांना. KYC सोबतसुद्धा KYC केली तरी त्यांना सांगितलं की DBT link करा, आमचे DBT निराधार योजनेचे पैसे येतात, DBTद्वारे पैसे येतात, तर ते तुम्हाला लिंक करून देतील. आणि ज्या ज्या लाभार्थ्यांचं DBT link झालेलं आहे त्या लाभार्थ्यांनी जाण्याची गरज नाही. ज्यांचे नाही झाले त्यांनी DBT link करून घ्या. काही लाभार्थ्यांचे खाते हे बँकेसोबत जोडलेले आहे, परंतु आधार कार्ड अपडेट नसल्यामुळं त्यांचं DBT link हे येत नाही. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांचे आधार कार्ड सोबत मोबाईल नंबर जोडलेला नसेल त्यासाठी तुम्हाला आधार सेंटरमध्ये जाऊन तुम्हाला आधी आधार कार्ड जोडून घ्यायचं आहे, अपडेट करायचं आहे, त्याला मोबाईल नंबर जोडायचा आहे आणि तो मोबाईल नंबर आणि आधार कार्ड हे बँक खात्याला जोडायचं आहे, तरच तुमचं DBT प्रक्रिया पूर्ण होणार आहे. एवढं मात्र लक्षात ठेवा. जर आपल्याला हा GR बघायचा असेल तर तुम्ही www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर बघू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा GR दिलेला आहे, त्यामध्ये जाऊन तुम्ही हा GR download करू शकता किंवा बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारची अतिशय महत्त्वाची बातमी होती. आता परत एकदा सांगतो की 4 महिन्याचे पैसे म्हणजे डिसेंबरपासूनचे ज्याचे ज्याचे पैसे राहिलेले आहे ते सर्व DBTद्वारे मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला DBT करणे गरजेचे आहे. मार्चपर्यंत ते सर्व पैसे DBTद्वारेच देण्यात येणार आहे. त्यामुळे शासनाने निराधारांसाठी हा नवीन GR काढलेला आहे. त्यासोबत आता बँक खाते उघडलेले आहे आणि त्या बँक खात्यामध्ये पैसेसुद्धा ट्रान्सफर केलेले आहे. जेव्हा तुमचं DBT पूर्ण होईल तेव्हा तुमच्या खात्यामध्ये हे पैसे 100% येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आपल्याही सहकाऱ्यांना, लाभार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचल, ते पण DBT link करून घेतील. तरी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.